प्राध्यापक स्मिता महेश कोरे यांना आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. जयसिंगपूर येथे राहत असलेल्या प्राध्यापक स्मिता महेश कोरे या सध्या शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. पती महेश कोरे हे पोलीस आहेत, तर सासरे सेवानिवृत्त पोलीस आहेत. लग्न झाले तेव्हा बारावी शिक्षण झाले होते. नऊ वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा कुटुंबाच्या इच्छेने आणि पती महेश यांच्या पाठबळ यामुळे परत एकदा शिक्षण घेतले. आपल्या नावासमोर डॉक्टर असा उल्लेख व्हावा अशी पती महेश यांची अपेक्षा असल्यामुळे शिक्षण B A, B Ed, M A, NET, SET होऊन मा आता पी एच डीचे सबमिशन करणार असल्याचे सांगितले. त्यांच्या शैक्षणिक जीवनातील अभ्यासवृत्ती आणि तळमळ पाहून त्यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला शैक्षणिक क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, महेश कोरे व कोरे परिवाराच्या उपस्थितीत प्राध्यापक स्मिता कोरे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India न्यूजशी बोलताना प्राध्यापक स्मिता कोरे म्हणाल्या, Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव स्मिता महेश कोरे.
आपली जन्मापासूनची आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
ॲक्च्युली माझा जन्म सांगलीचा आहे. लग्न करून मी अर्जुनवाड, म्हणजे अर्जुनवाड माझं दिलेलं गाव, पण राहायला सध्या जयसिंगपूरमध्ये आहे. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत, महेश कोरे. सासरे पण पोलीसमध्ये होते, पण ते रिटायर झालेले आहेत. ॲक्च्युली माझं लग्न झालं त्यावेळी म्हणजे माझी बारावी झालेली होती आणि म्हणजे पूजे दिवशी माझा निकाल लागला, रिझल्ट लागला. त्याच्यानंतर जवळजवळ नऊ वर्षाचा गॅप होता. नंतर दोन मुली झाल्या आणि त्याच्यानंतर परत माझ्या फॅमिलीच्या सपोर्टने, कारण की त्यांची इच्छा होती की बाबा एज्युकेशन घ्यावं आणि मिस्टरांची इच्छा होती की माझा डॉक्टर हे पुढं पाहिजेलं आहे, त्यामुळे तिथून मी एज्युकेशनची सुरुवात केली आणि आता तेरा वर्ष झाले मी एज्युकेशन क्षेत्रामध्ये आहे. आता करंटली मी ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून शरद इन्स्टिट्यूटमध्ये काम करत आहे. माझं एक एज्युकेशन जे आहे B A, B Ed, M Ed, M A झालं, सेट, नेट ते पण झालेलं आहे आणि ते पी एच डीचं माझं आता सबमिशन आहे. कॅन्डिडेट लिटरेचरवरती मी आता पी एच डी करते.
आणि आज आम्ही पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला एक आदर्श आदर्श क्रांती ज्योती महिला पुरस्कार जाहीर केलेला आहे. त्याबद्दल आपलं मत थोडक्यात.
ॲक्च्युली हा खूप मोठा सन्मान आहे माझ्यासाठी आणि खरं सांगायचं झालं तर जे बाबा कष्टातून काहीतरी करतायत त्यांच्यासाठी खरोखर म्हणजे एक पाठीवरती थाप म्हणतो किंवा एक पोचपावती म्हणतो, त्याचं हे एक तुम्ही छान काम केलेलं आहे. आणि मला वाटते की याच्यामध्ये जे काही म्हणजे मी फक्त कष्ट केलेत पण ते पुश करण्याचं जे काम आहे, जसं माझे फॅमिली मेंबर्स आहेत, माझे मिस्टर आहेत, माझे माहेरचे आहेत, सासर सासू सासरे जाऊ दीर सगळे आहेत, त्या पद्धतीने तुमच्यासारखी लोकं जे आम्हाला प्रोत्साहन देतात ना, त्याच्यामुळं आम्ही आणखी म्हणजे हे कार्य जे पोचपावती तुम्ही जे दिलेली आहे ती आमची पोचपावती नाही आहे ॲक्च्युली, आणि तुमच्याकडच्या अपेक्षा वाढल्या आहेत आमच्यासाठी आणि आमच्यावरच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. आणि मी खरोखर मी खूप आभारी आहे की मला हा पुरस्कार दिला गेलेला आहे तुमच्यातर्फे, त्याबद्दल खरोखर मी आभारी आहे.
Thank you.